तर काँग्रेसनं लोकसभा निवडणुकांसाठी जोरदार तयारी केलेली आहे. काँग्रेसनं प्रचारासाठी होर्डिंग्सही तयार केले आहेत. त्यात प्रमुख योजना तसंच न्याय योजना प्रामुख्यानं मांडण्यात आलेली आहे. या होर्डिंग्सवर विविध भाषांमध्ये घोषणा देखील काँग्रेसनं लिहिलेल्या आहेत. त्या ठिकाणचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी वैशाली मलेवार यांनी.
काँग्रेसने आज आपल्या ऑफिशियली पब्लिसिटी कॅम्पेनची सुरुवात केली आहे आणि त्याचं नाव त्यांनी दिलं आहे अब होगा न्याय, आता न्याय होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्या एका नावाखाली त्यांनी जी आपली महत्त्वाची योजना आहे न्याय योजना, त्याला हायलाईट केलेलं आहे. न्याय योजनेच्या अंतर्गत प्रत्येक गरीब कुटुंबाला बहात्तर हजार रुपये वर्षाचे दिले जाईल आणि ह्या योजनेला प्रमोट करण्याकरिता म्हणता येईल की ही जी पूर्ण कॅम्पेन आहे तो त्याचा मुख्य फोकस ही योजना असणार आहे. आणि याच्यासाठी त्यांनी वेगवेगळे जे आहे होर्डिंग तयार करण्यात आले, त्याच्यामध्ये न्याय योजना असो किंवा मनरेगा जी आहे जी काँग्रेसच्या याच्या आधी देखील सुरू होती, शंभर दिवसाचा जो रोजगार होता त्याला वाढवून दीडशे दिवसाचा रोजगार करण्यात आलेला आहे आणि त्याच्याद्वारे जे गरीब आहेत त्यांना रोजगार मिळावा त्याचा प्रयत्न काँग्रेस यांच्याकडनं केला जातो. याच्याशिवाय आणखी अनेक योजना आहेत, त्याच्यामध्ये एक स्टार्टअप करिता जी सुरू तर भाजपने केली, मात्र तिथं परमिशनची गरज असते आणि इतर ज्या फॉर्मॅलिटीज असते तिथे कुठेतरी रिलीफ देण्याचं काम हे काँग्रेस पक्ष करताना दिसत आहे आणि त्यांनी इथं परमिशन तीन वर्षापर्यंत परमिशन कसलीही लागणार नाही असं या ठिकाणी त्यांचं बोलणे म्हणणं आहे काँग्रेसचं. या व्यतिरिक्त जर म्हटलं की गेल्या अनेक वर्षापासून तेहतीस टक्के आरक्षणाची जी ज्या गोष्टी होत्या त्या केल्या जात होत्या, मात्र अजून त्या केले गेलेल्या नाही आहेत, त्याला ते आम्ही करू असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तेहतीस टक्के रिझर्वेशन महिलांसाठी त्याही सरकारी नोकऱ्यांमध्ये असा काँग्रेसचा हा एक पुन्हा एक जी घोषणा आहे ती आहे. ऑल ओव्हर जर बघितलं तर तो कुठेतरी भाजपला टक्कर देण्याकरिता ह्या सगळं कॅम्पेन सुरू करण्यात आलेला आहे. तो टक्कर किती पर्सेंट देते आणि येणाऱ्या निवडणुकीत त्याचा किती फायदा होते हे लवकरच कळणार आहे. मात्र म्हणता येईल की आता काँग्रेसने भाजपला टक्कर देण्याकरिता आपली कंबर चांगलीच कसलेली आहे. कॅमेरामॅन विनोद कुमारसह वैशाली, टीव्ही नाईन मराठी, दिल्ली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.